आपली डाएट बॅलन्स पाहिजे, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असणारे फळं पाहिजे, म्हणजे आपल्याला ऑरेंज, लेमन, स्ट्रॉबेरी, किवी हे फूड आहे, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सीचा सोर्स चांगला आहे.
बऱ्याच लोकांचे दात पिवळे पडतात, तर मग दात पिवळे का पडतात आणि दात पिवळे पडल्यानंतर ते पांढरे होण्यासाठी काय करू शकतो आपण?
खाणारे तंबाखू वगैरे नाही का एका ठिकाणीच ठेवतात, समजा तंबाखू वगैरे, सुपारी वगैरे तंबाखू ठेवली तर ते काय होतं, जर ते कंटिन्यू तसा वापर केला तर त्यातला टिश्यू नाही का नम पडतो, म्हणजे सेन्सेशन कमी होतात आणि त्याचं रूपांतर कधी कधी काय होतं, अल्सरमध्ये होतं आणि जर ते अल्सर हिल नाही झाले तर त्याचं रूपांतर प्री कॅन्सरस लिजनमध्ये होतं.
अच्छा. ओके. हं. हं. दाताच्या आरोग्याबद्दल बोलूया. म्हणजे दात आणि हिरड्या दुखण्याचा प्रॉब्लेम अनेकांना असतो, तर मग दात आणि हिरड्या मजबूत करण्यासाठी आपण काय खाऊ शकतो?
खायचं म्हणलं तर आपली डाएट बॅलन्स पाहिजे, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असणारे फळं पाहिजे, म्हणजे आपल्याला ऑरेंज, लेमन, स्ट्रॉबेरी, किवी हे फूड आहे, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सीचा सोर्स चांगला आहे.
हं.
नंतर आपले कॅल्शियम वाढवणारे पदार्थ म्हणजे तीळ खाऊ शकतो, ब्रोकोली खाऊ शकतो, म्हणजे ते खाऊ शकतो, मल्टीव्हिटॅमिन असले हिरव्या पालेभाज्या खाऊ शकतो, त्याच्यामुळे दात मजबूत राहतात.
हं.
जे व्हिटॅमिन सी आहे ना त्याच्यामध्ये कोलॅजिन प्रोटीन असतं ना आपलं, त्याच्यामुळे हिरड्याची शक्ती चांगली होती, स्ट्रॉंग होतात आणि हिरड्या मजबूत राहतात.
हं. हं. हं.
नंतर डेली गार्गल केले पाहिजे स्वच्छ स्वच्छ राहण्यासाठी.
हं.
आणि शुगरी कंटेंट म्हणजे असणारे म्हणजे चॉकलेट्स, बिस्किट, चिप्स वगैरे खाल्ले नाही पाहिजे, कारण ते दातामध्ये अडकण्याची टेंडन्सी जास्त असते, त्याच्यामुळे कीड लागायची प्रमाण जास्त होऊ शकतं. म्हणजे असं जे असे म्हणजे सहजासहजी आपल्या पोटात जातील असे फळं वगैरे पण खाल्ले पाहिजे, ॲपल, पेरू हे पण खाल्ले पाहिजे.
बरं. बऱ्याच लोकांचे दात पिवळे पडतात, तर मग दात पिवळे का पडतात आणि दात पिवळे पडल्यानंतर ते पांढरे होण्यासाठी काय करू शकतो आपण?
ॲक्च्युअली आपल्या दाताचा रंग एकदम व्हाईट नाही आहे, म्हणजे व्हाईट टू येलोइश व्हाईट आहे. ते सगळ्यांना वाटतं की आपल्या दात व्हाईटच पाहिजे, असं काय नाही.
हं. हं.
नॅचरल जे आहे, समजा येलोइश व्हाईट असेल तर तो पण कलर छान आहे, असं व्हाईटच असावा असं काही तसं हे नाही आहे.
हं.
पण पिवळे पण दात होतात. कसं जर आपण हे ड्रिंक्स म्हणजे कॉफी, चहा खूप म्हणजे जास्त एक्सेसिव्ह प्रमाणात पित असेल त्याचे पण दातावर स्टेन होतात. नंतर रॉंग ब्रशिंगमुळे, मग तुम्हाला सांगितलं जोरात ब्रशिंग केलं, हॉरिझॉन्टली जोरात ब्रशिंग केलं तर त्याच्यामुळे पण इनॅमल इरोड होतं. आणि ते काय असतं ॲक्च्युअली काय, दाताला तीन लेअर असतात बघा, वरची लेअर असते ती इनॅमल असते, मधली असते डेंटिन असते आणि खाली असतो पल्प टिश्यू. जो इनॅमल असतो तो व्हाईटिश किंवा येलोइश व्हाईट असतो, त्याच्या खाली जी डेंटिन असते ती येलो असते. जर ते पेशंट जोरात म्हणजे रॉंग ब्रशिंग करतात किंवा ब्रुक्सिझम आहे म्हणजे दात जोरात चावून खाणे अशी सवय आहे त्यांना, किंवा काही लागल्यामुळं जर हे वरचं इनॅमल इरोड झालं किंवा ज्यांना खूप हायपर ॲसिडिटी वगैरे त्यांचं इनॅमल जर झिजून गेलं ॲसिडमुळं तर काय होतं, जी डेंटिन नाही का जी पिवळसर आहे ती एक्सपोज होते आणि दात पिवळसर व्हायला लागतात.
हां, हां. हं. अच्छा.
प्लस हे आपलं जे ड्रिंक्स घेतो आपण, सोडा, कोको कोला, पेप्सी, याच्यामध्ये पण जे ॲसिड असतं, ॲसिड नेचर असतं, त्याच्यामुळे ते इनॅमल लेअर निघून जाते आणि डेंटिन एक्सपोज होते, त्याच्यामुळे दात पण पिवळे होतात.
हं. अच्छा.
आणि पिवळे झाले की मग प्रॉब्लेम होतो. आता हे पिवळे होणे म्हणून काय तर व्यवस्थित ब्रशिंग करणे, कमीत कमी ड्रिंक्स पिणे, म्हणजे सोडा असणारे ड्रिंक पिणे, ॲसिडिक असणारे ड्रिंक्स कमीत कमी पिणे.
हं.
नंतर फळं खाणे, त्याच्या ऑप्शनमध्ये आपले ताजे ताजे फळं खाणे सगळे, मोसंबी, प्लस ब्रशिंग व्यवस्थित करणे. जर आता समजा इनेमल इरोड झाले तर आपण फिलिंग कंपोजिट वगैरे करून ते रिपेअर पण करू शकतो. नंतर विनियर्स, क्राऊन लावून पण ते रिपेअर करू शकतो आपलं पिवळसरपणा. नंतर एक आपली नॉर्मल ब्रशिंगने पण होऊ शकतं. प्लस एक ब्लिचिंग म्हणून येते बघा, ज्यांची दात समजा झाले तर ब्लिचिंग हे टेम्पररी ट्रीटमेंट आहे.
हं.
ब्लिचिंग एजंट असतात, म्हणजे हायड्रोजन पॅरॉक्साईड असे हे ब्लिचिंग एजंट, त्यांनी दाताचे कलर नाही का जो नॉर्मल आहे तो रेंजपर्यंत येऊ शकतो आपण.
हं. अच्छा. दात पिवळे होण्याबरोबरच अनेकांचे दात खराब होतात. म्हणजे जे लोकं तंबाखू खातात किंवा इतर स्मोकिंग करतात, तर त्यांचे दात खराब दिसतात. तर मग त्यावर काय उपाय करू शकतो?
तंबाखू आणि स्मोकिंग हे तर अवॉइडच केलं पाहिजे, सुपारी पण अवॉइड केलं पाहिजे. तर तंबाखूचा आपण जर कॉन्स्टंट खूपच क्रॉनिक यूज केला तर आपलं जे आपलं जे म्युकस आहे तिथे काय होतं, काय काय आता खाणारे तंबाखू वगैरे नाही का एका ठिकाणीच ठेवतात, समजा आता तंबाखू वगैरे सुपारी वगैरे तंबाखू ठेवली तर ते काय होतं, जर ते कंटिन्यू तसा वापर केला तर त्यातला टिश्यू नाही का नम पडतो, म्हणजे सेन्सेशन कमी होतात आणि त्याचं रूपांतर कधी कधी काय असं होतं अल्सरमध्ये होतात.
हं. अच्छा. ओके.
आणि जर ते अल्सर हिल नाही झाले तर त्याचं रूपांतर प्री कॅन्सरस लिजनमध्ये होतं.
हं. हं.
म्हणजे कॅन्सर होण्याची जी पहिली स्टेज आहे त्याला प्री कॅन्सरस लिजन होतात. म्हणजे आमच्या डेंटिस्टकडे तुम्ही आलात आणि जर तुम्ही ते चेक केलं की आता हे प्री कॅन्सरस लिजन आहे तर तो कॅन्सर पुढं डेव्हलप होऊ नये म्हणजे जर आपण आलो डेंटलला चेक केलं तर ते प्रिव्हेंट होऊ शकतं.
हं. हं.
म्हणजे कसं की आम्ही त्याच्यावर ट्रीटमेंट करून ते रिकवर करू शकतो. म्हणजे कसं ज्यांना सुपारी वगैरे खायची सवय, समजा सुपारी आपल्या पान मसाला सुपारी खातो, त्यांनी काय होतं जो आपला हा टिश्यू आहे सॉफ्ट असतो तर तो हार्ड बनतो. मग दाताला काही जर दाताचा सरफेस आपला जर थोडा रब झाला किंवा तर तो कंटिन्यू जर जर आपल्या गालाला लागत राहिला तर त्याला अल्सर तयार होतात आणि ते अल्सर जर हिल नाही झाले तर त्याचं पण रूपांतर कॅन्सरमध्ये, त्याला सबम्युकस फायब्रोसिस म्हणतात.
हं. हं. कॅन्सर.
ही प्री कॅन्सर स्टेज आहे, ही सबम्युकस पाहिजे. या स्टेजमध्ये तुम्ही डेंटिस्टकडे आला तर आम्ही ते रिव्हर्ट बॅक करू शकतो, म्हणजे व्यवस्थित करू शकतो. पण ते आपण लक्ष दिलं नाही, पांढरे पांढरे पॅचेस आलात आणि त्याच्या आपण ट्रीटमेंटच केली नाही तर ते पुढे जाऊन कॅन्सरमध्ये रूपांतर होऊ शकतं.
हं.
प्लस एक विजडम टूथ असतो, मग विजडम टूथ नाही का तो येतो, तो पण कसं समजा गालाला कंटिन्यू घासत गेला आपल्या आणि आपण तो ट्रीटच नाही केला की जाऊ द्या थोडं घासतं, नंतर आपण काही ऑइंटमेंट लावून तो टेम्परेचर तो थांबतो.
हं. हं.
पण असं जर कंटिन्यूस लागत लागत राहिलं आणि त्याचं अल्सर बनलं आणि ते अल्सरचा आपल्याला त्रास होणं बंद झालं तर त्याचं पण रूपांतर कॅन्सरमध्ये होऊ शकतं.
अच्छा. ओ.
त्यामुळे खूपच खूपच दिवस जर एखादा दात आपल्या गालाला त्याला जर इरिटेट करत असला तर त्याची ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे, त्याचं एक स्मूथनिंग तरी करणं गरजेचं आहे.
हं.
आणि जर शक्यच नसेल स्मूथ करून पण लागत असेल तर आपण तो एक्सट्रॅक्ट पण करू शकतो विजडम टूथ वगैरे पण.
अच्छा. आता जसं तुम्ही बोलताना सांगितलं, की म्हणजे आपला दात गालाला किंवा ओठाच्या आतमध्ये लागला तर एक अल्सर येऊ शकतो.
शकतो.
मग सहसा अनेकांना तोंडामध्ये माउथ अल्सर्स येतात, जे तिखट लागल्यानंतर त्रास देतात.
हां हां
तर मग ते अल्सर आणि दुसरे जे कॅन्सरचे अल्सर असू शकतात, त्यातला फरक कसा ओळखावा सामान्यांनी?
सर. आता अल्सर येण्याचे म्हणजे भरपूर कारण आहे, त्यातलं एक स्ट्रेस एक कारण आहे, स्ट्रेस अल्सर म्हणतात.
अच्छा.
प्लस काही ते vitamin D, vitamin B complex नाही का, त्याच्या डेफिशियन्सीमुळे पण अल्सर येऊ शकतात.
हं.
काही दात आता तुम्हाला लागल्यासारखं तर काही लागलं म्हणजे थोडा लागला आणि आपण ते ट्रीट केला तरी बंद होऊन जातं.
प्लस आता जे मी म्हणलं होतं प्री कॅन्सर आहे, ते टोबॅकोचं, सुपारीचा यूज केल्यामुळं होतात, पांढरे पांढरे पॅच तयार होतात, स्टफनेस होतं.
हं.
जे आपले नॉर्मल अल्सर आहेत, म्हणजे व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सच्या कमतरतेमुळे झालेले म्हणा, स्ट्रेसमुळे म्हणा किंवा पोट साफ न नसल्यामुळे पण अल्सर येतात.
हं.
ते जर ते आपला जो मेन रूट कॉज आहे तो काढून टाकला तर ते अल्सर रिकवर होतात आणि ते हिल होतात, ते हिलिंग अल्सर असतात.
हं. हं.